भाग्य याला म्हणता. Thank you.
जाणू घरा.
नाही जाऊ.
नमस्ते, मी ज्योत्स्ना विसपुते. आज अतिशय आनंद आणि उत्साहाच्या याच्यात आम्ही नगराध्यक्षाच्या फॉर्म मी आज जामनेर नगर परिषदेमध्ये सबमिट केलेला आहे. तिथे फॉर्म दिलेला आहे आणि अपेक्षा आहे की आपण सर्वजण माझ्यासोबत असाल. फार फार आपली फार आभारी मी की माझा सपोर्ट तुम्ही वाढवलेला आहे आणि माझं जी आपली एक शक्ती असते, काय म्हणजे सर्वांनी मिळून जो सपोर्ट केलेला आहे, तुमच्या मनासारखंच मी केलं आणि मी आज काँग्रेस पक्षाच्या बाजूने, काँग्रेस पक्षाच्या वतीने मी माझा नगराध्यक्षपद जामनेर नगर परिषद याच्यासाठी मी आज इथे येऊन फॉर्म भरलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.